हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगिती. मुख्यमंत्री फडणवीसांचा मोठा निर्णय. त्रिभाषा सक्तीचा अध्यादेश रद्द करण्यात आलाय. मुख्यमंत्री हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आलेले आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे, हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली आहे. हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
काढून टाकला. आणि त्यामुळे कुठल्याही या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरकारला कुठलीही आडकुटेपणाची भूमिका सरकार घेणार नाही, घेतली नाही. आणि अहंकार तर आमच्याकडे बिलकुल नाही. इगो आम्ही कुठलाही निर्णय रेटून नेणार नाही. आता त्या अहंकाराच्या भाषेमध्ये मी काही जात नाही, ते तुम्हाला माहीत आहे. आणि त्यामुळे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय जो आहे, माझी आमची त्यांची चर्चाही झाली, आता कॅबिनेटमध्ये चर्चा झाली. आणि लोकभावना जी आहे, जनभावनेचा आदर करणारे आम्ही लोक आहोत. हे सर्वसामान्य माणसाचं सरकार आम्ही नेहमी म्हणतो आणि म्हणून जनभावना त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे. पूर्वी आमचं महायुतीचं सरकार यायच्या पूर्वी काय काय जनभावना, काय काय आदर केले, सन्मान केले आणि काय काय भूमिका स्वतःच्या पुढे रेटण्याचं काम केलं, त्यामुळे राज्याला किती मागे नेण्याचं काम केलं, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यामध्ये मी जात नाही. पण जो निर्णय आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आहे तो महाराष्ट्राच्या आणि विद्यार्थ्यांच्या, मराठीच्या आणि सर्वच विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आहे. आणि मला वाटतं याच्यातून चांगला आउटपुट मिळेल आणि यामध्ये शेवटी मुलं जी आहेत आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये. हीच भूमिका सरकारची आहे, आमची कुठलीही दुसरी भूमिका नाही. आणि मराठीची गळचेपी तर म्हणजे जे आता मगाशी म्हणालो मी चोराच्या उलट्या बोंबा, ते याच्यासाठीच की त्याचे अनेक उदाहरणं आहेत, पण मी आज ते देऊ इच्छित नाही. मी वेगळेपणाने ती सांगेन, सभागृहामध्ये देऊ.
सभागृहात देऊ.
त्याचबरोबर त्यांनी आणखी काही काही प्रश्न विचारलेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा विषय त्यांनी घेतलेला आहे. तर भ्रष्टाचार झाला म्हणून त्याच्यावर आमच्यावर आरोप केलेत, पण मी एवढंच सांगेन की 2.5 वर्षात झालेला भ्रष्टाचार तर त्याच्या चौकशा सुरू आहेत. त्यामध्ये खिचडी घोटाळा असेल, बॉडी बॅग घोटाळा असेल, आता तर तो कुठला नवीनही घोटाळा आला आहे, मिठी नदीचा घोटाळा आला आहे, त्याचाही चौकशी सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये कोण दिनू काहीतरी, हा दिनो मोरिया, दिनू आता त्याची चौकशी सुरू आहे. त्यांनी तोंड उघडल्यावर किती लोकांचा मोर्या होईल माहीत नाही.
त्यामुळे बघा, आम्ही कुठल्याही सूड भावनेने काम कुठलं करतोय का? बिलकुल नाही. पण जे जे झालेलं आहे, ज्या घटना घडलेल्या आहेत, जो भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्यांमध्ये वगैरे, तो तर समोर त्यांनीच आणला ना. आम्ही आता रस्ते, जेव्हा मी मुख्यमंत्री होतो, आम्ही दोघांनीच तो निर्णय घेतला ना आपण आयुक्तांना बोलवून की का बाबा दरवेळी पावसाळ्यामध्ये खड्ड्यातून प्रवास करावा लागतो, अपघात होतात, बळी जातात, का कॉन्क्रीटचे रस्ते करत नाही? मग आम्ही निर्णय घेतला दोन फेजमध्ये. आता फेजमध्ये निर्णय घेतल्यानंतर दरवर्षी जे खड्डे भरण्याचं, काळ्याचं डांबराचं पांढरं, पांढऱ्याचं काळं करण्याचा रस्ता बंद झाला. त्यामुळे ऑडिट सुरू झालं, हे झालं, मग ते बिलो अबाव आम्हाला तर काय माहीतच नाही बाबा ते, परंतु त्यांच्यामध्ये ते एक्सपर्ट आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यातून जी काही चौकशी आहे आणि ते जे काही सत्य आहे ते सत्य बाहेर येईल. त्यानंतर त्यांनी बाकी याच्यामध्ये आणखी बरेचसे काही काही आरोप केलेले आहेत, पीक विमा वगैरे, त्याच्यामध्ये मी काही जात नाही आहे. पीक विमा योजना जी आहे ते उलट शेतकऱ्यांच्या म्हणजे कंपन्यांना फायदा होऊ नये, शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून आपण ती योजना जी आहे ती योजनेचं स्वरूप बदललंय, त्याच्यामध्ये पण त्यांनी काही हे घेतलेलं आहे. पूर्वी ते म्हणाले,
डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नवी समिती आता स्थापन करण्यात आलेली आहे. समितीचा अहवाल आल्यावर निर्णय घेणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
पण आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये देखील आपण किती 7.5 HP पर्यंत कृषी पंपाला मोफत केलं, ते आजही मोफत आहे. आणि आता देखील 10% पर्यंत आपलं बिल कमी होत आहे सर्वसामान्य लोकांचं, आणि ते टप्प्याटप्प्याने आणखी कमी होईल. म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदा.
हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भातली महत्त्वाची घोषणा केलेली आहे. सरकारवर प्रचंड टीकेची झोड उठली होती या अध्यादेशानंतर. चहूबाजूने सरकारवर टीका होत होती. इतकंच नाही तर महायुतीतल्या सरकारमधल्याच काही मंत्र्यांनी सुद्धा वेगळी भूमिका घेतली होती. आणखी माहिती घेऊया त्याबद्दल आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज,
शासनाने काढलेले हे दोन्हीही शासन निर्णय GR ज्याला आपण म्हणतो ते रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ती त्रिभाषा सूत्री संदर्भातली घेतलेला जो GR जे दोन काढले होते ते रद्द करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. एक महत्त्वाचा निर्णय आपण याला म्हणू शकतो. ज्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचं वातावरण जे आहे ते अधिक तापू लागलं होतं, लोकांचं आंदोलन वाढू लागली होती.
अनुषंगाने हा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव, PUNE विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतर या भाषेच्या त्रिसूत्री भाषेबाबत काय निर्णय घ्यायचा हे ठरवलं जाईल. मात्र आता जोपर्यंत या समितीचा अहवाल येत नाही आणि अहवालातल्या शिफारसी आणि तरतुदींविषयी जोपर्यंत चर्चा होऊन निर्णय होत नाही तोपर्यंत हे GR जे आहेत ते रद्द करण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. यापूर्वी हे GR काढण्यात आले होते आणि त्याच्यानंतर विरोधी पक्षासह राज्यातल्या काही वैचारिक जे ग्रुप्स आहेत त्याच्यामधून सुद्धा याचा विरोध व्हायला लागला. लेखक असतील, कवी असतील, साहित्य क्षेत्रातले लोक असतील, शिक्षण क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रातून त्याचा विरोध व्हायला लागला आणि त्याच्यानंतर आज हे दोन GR रद्द करण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे पंकज, धन्यवाद या माहितीबद्दल. त्रिभाषा सक्तीचा अध्यादेश रद्द करण्यात आलाय. दोन्ही अध्यादेश रद्द करत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. दोन्ही अध्यादेश रद्द करत असल्याचा मोठा निर्णय, मोठी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेली आहे. समितीचा अहवाल आल्यावर निर्णय घेणार आहे. या संदर्भात नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा नेमण्यात आली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतर अभ्यास करून निर्णय घेतला जाईल असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक नवी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल येईल, त्यानंतर याबाबत फेरविचार केला जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही अध्यादेश रद्द केलेले आहेत.
महास्ट्राईडचं लोकार्पण झालं नागपूरमध्ये. कुठलाही जिल्हा कुठेही इतर जिल्ह्यांपेक्षा मागे राहू नये यासाठी महास्ट्राईड.
याबद्दल बोलण्यासाठी मनसेचे नेते अविनाश जाधव आता आपल्यासोबत आहेत. अविनाश जाधवजी, आता दोन्ही अध्यादेश ज्यावर आक्षेप होता सगळ्यांना ते रद्द करण्यात आलेले आहेत, त्यामुळे 5 तारखेच्या तुमच्या मोर्चाचं आता नेमकं काय होणार आहे?
मला असं वाटतं की अध्यादेश जरी रद्द झाला, अध्यादेश जरी यांनी रद्द केले असतील तरी आम्हाला आमची भूमिका घ्यावी लागेल. सन्माननीय राजसाहेब याच्या बाबतीत मला वाटतं आज उद्यामध्ये बोलतीलच आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय घेऊ. खरं तर ही गोष्ट व्हावी हेच मुख्यमंत्र्यांना अनेक दिवस राजसाहेब सांगत होते, सरकारला सांगत होते. 18 एप्रिल पासून आम्ही हीच भूमिका घेऊन त्यांच्याशी बोलत होतो, पण त्यावेळेला त्यांनी आमचं ऐकलं नाही. आज ज्या वेळेला सर्व मराठी माणूस एकवटला त्यावेळेला त्यांना हा निर्णय घ्यावासा वाटतोय. हरकत नाही, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय आणि आम्ही आमच्या भाषेसाठी किती कडवट आहोत हे पुन्हा एकदा संपूर्ण भारताने पाहिलेलं आहे. सो उद्या जर हा अध्यादेश हे झालाच तर याच्या बाबतीत सन्माननीय राजसाहेब जो काही पुढे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही आमची भूमिका ठरवू.
अविनाश जाधवजी, तुम्ही इशारा दिल्यामुळे घाबरून सरकारने अध्यादेश रद्द केलेत की तुमच्या मोर्चाची हवा काढण्यासाठी आता हा निर्णय जाहीर केलाय?
मला असं वाटतं की आता हवा कशाची निघाली ही कळलं असेल त्यांना.
हम्म
हेच जर त्यांनी आधी केलं असतं, ज्यावेळेला आम्ही प्रेमाने सांगत होतो, तर त्यावेळेला त्यांची हवा निघाली नसती ना. ही त्यांनी तो फुगा फुगवला, शेवटी राजसाहेब आहेत ते, त्यांनी लावली टाचणी आणि त्यांचा हा फुटलेला फुगा आहे, हा सरकारचा फुगा आहे.
हम्म हम्म हम्म
जो हिंदीच्या नावाचा फुगा जे ते फुगवत होते ना, तो आज फुटला आहे.
हम्म
आम्ही आता विजयी रॅली काढू, काय फरक पडतोय आम्हाला?
हम्म
आम्ही शहरा शहरांमध्ये विजयी रॅली काढू. हा आमचा विजय आहे, भाषेचा विजय आहे, मराठी भाषेचा विजय आहे आणि त्याचा आनंद उत्सव आम्ही साजरा करणार म्हणजे करणार.
म्हणजे 5 तारखेला जो निषेध मोर्चा निघणार होता तो आता जल्लोष मोर्चा असणार आहे का? आणि मोर्चा निघणारच?
आमचा जल्लोष मोर्चा असणार याच्या पुढे.
ठीक आहे अविनाश जाधव, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन करत असल्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. हिंदी भाषा सक्ती संदर्भातले 2 अध्यादेश रद्द करण्यात आलेले आहेत. 5 तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा संयुक्त मोर्चा होता. तर हा मोर्चा, हा निषेध मोर्चा असं स्वरूप राहणार होतं, पण तो आता जल्लोष मोर्चा असेल असं अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. पण अर्थात प्रश्न कायम राहतो की या मोर्चाचं नेमकं काय होणार आहे.
या ठिकाणी तयार केली जाईल. त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील. आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो.
तर भाजपचे नेते राम कदम आता आपल्यासोबत आहेत. राम कदमजी, मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. चौबाजूनी टीका सरकारवर होत होती, या सगळ्या टीकेची आणि निषेधाची दखल घेतली आहे सरकारने?
नाही, मुळामध्ये मी पुन्हा एकदा स्पष्ट करीन की कुठेही हिंदी भाषेची सक्ती आमच्या सरकारनं केलेली नव्हती.
हम्म हम्म
तरी देखील आपण जी तिसरी भाषा शिकवायची की नाही शिकवायची या संदर्भात उद्धव ठाकरे सरकारनं जी कमिटी गठीत केली होती आणि ज्याची शिफारस उद्धव सरकारनं मान्य केली होती आणि त्याप्रमाणे म्हणजे उद्धव सरकार एका ठिकाणी त्यांनी हिंदीची सक्ती केली, आपण हिंदीची सक्ती काढली पण तरी सुद्धा त्या लहान मुलांना तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये या संदर्भात आता नवीन कमिटी गठीत केली.
हम्म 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 हम्म
म्हणून अगोदरचे दोन्ही काढलेले अध्यादेश ज्यात हिंदी सक्तीची आमच्या सरकारनं कधीच केली नव्हती, ती पुन्हा सांगेन, ती उद्धव सरकारनंच केली होती, तर ते आपण अध्यादेश रद्द केलेले आहेत.
हम्म
आणि रद्द केल्याच्या नंतर ती कमिटी जे सांगेल की तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये त्याच्यानंतरचा निर्णय घेतला जाईल.
तुम्ही म्हणतात कुठलाही चुकीचा किंवा हिंदी सक्तीचा निर्णय सरकारने घेतलेला नव्हता, मग परसेप्शन लेवलच्या गेममध्ये भाजप आणि सरकार कमी पडलं, त्यामुळे हे नमतं घ्यावं लागलं?
नाही नाही, असं नाहीये. लोकांमध्ये भ्रम पसरवले जात होते की हिंदीची सक्ती वर्तमान सरकारने केली आहे, पण ते खरं नाहीये.
हम्म हम्म
हिंदीची सक्ती जी केली आहे ती उद्धव सरकारने केली आहे आणि त्यांनी हिंदीची सक्ती केली.
हम्म
उलट देवमाणूस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती सक्ती दूर केली आणि त्या मुलाला जी भाषा शिकायची ती भाषा शिकण्याचा त्याला स्वतंत्र अधिकार दिला, जो त्याचा नैतिक अधिकार आहे.
हम्म हम्म हम्म
पण ही तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये, त्रिभाषा धोरण राबवावं का राबवू नये, याच्यासाठीच नवीन आपण नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती नेमली.
हम्म ठीक आहे. राम कदमजी, एक शेवटचा प्रश्न. 5 तारखेला मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ठाकरे आणि मनसेकडनं सुद्धा. या मोर्चाचं नेमकं काय होईल आपल्याला वाटतं? कारण थोड्या वेळापूर्वी आम्ही अविनाश जाधव यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की आता जल्लोष मोर्चा निघेल निषेध मोर्चाच्या ऐवजी.
मुळामध्ये हिंदीची सक्ती आपण केली नव्हती असं मी पुन्हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा सांगेन, 108 वेळा सांगेन. हिंदीची सक्ती उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी केली होती, आमच्या सरकारनं ती मान्य केली नाही. तर त्याच्यामुळे आपण आता मूळ जो मुद्दा आहे, ती भाषा, तीन भाषा मुलांना शिकवाव्यात पहिली ते पाचवी का नाही, याच्याबद्दल ती कमिटी सगळ्या विद्यार्थ्यांशी, पालकांशी बोलून निर्णय घेईल.
ठीक आहे, ठीक आहे ओके.
आणि
राम कदमजी, आपले आभार, आपण प्रतिक्रिया दिली जय महाराष्ट्रला त्यासाठी. अनिस गाढवे ठाकरे गटाचे नेते आता आपल्यासोबत. अनिस गाढवेजी, मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे, दोन्ही अध्यादेश रद्द केल्याची ही घोषणा होती, यानंतर आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आता बघा, राम कदमांनी देवमाणूस वगैरे अशा काही उपमा दिलेल्या आहेत, त्यांना काय उपमा द्यायच्या त्या देऊ द्या, पण इतकी येते मला ह्या लोकांची. जर शिवसेनेच्या सरकारच्या काळात हा निर्णय झाला असता तर त्यांनी त्यावेळेस मोर्चे काढले असते ना. मग खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, लक्षात घ्या, बुद्धिचातुर्याचा हा भाग आहे.
हम्म
ज्यावेळेस तुम्हाला आठवायला हवं, एक उदाहरण देतो. बुद्धिचातुर्याच्या बळावर यांनी काय केलं, मराठ्यांचा मोर्चा ज्यावेळेस वाशीच्या वेशीवर, नवी मुंबईच्या वेशीवर आला, असेच बुद्धिचातुर्य दाखवलं आणि मराठ्यांना शब्द दिले, समित्या काय ते SIT वगैरे सगळं सांगून मराठ्यांना परत पाठवलं महाराष्ट्राच्या नवी मुंबई मुंबईच्या वेशीवरून. अगदी तोच प्रकार आहे हा. पण मराठी माणूस आता भुलणार नाही यांच्या या सगळ्या गोष्टींना. आज खरं तर हे जल्लोष साजरा करणं खरं तर मला थोडंसं धोक्याचं वाटतं किंवा थोडंसं याला काय म्हणावं मी आता, पण तुम्हाला एक सांगतो, हे रद्द करणार नाहीत. नरेंद्र जाधव यांचे माजी राज्यसभेचे खासदार आहेत मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यांच्याकडनं येणारा रिपोर्ट हा कुठल्या स्वरूपाचा असणार आहे हे तुम्ही समजून घ्यायचं. मराठ्यांची इथे स्पष्टपणे, मराठी माणसाची इथे स्पष्टपणे फसवणूक होणार आहे हे मी तुम्हाला आजच सांगतो. आज फक्त मराठी मराठी जेव्हा जन सगळा एकवटतोय त्यावेळेस यांना ही भीती वाटते आणि त्या भीतीपोटी त्यांनी हे घाईघाई घेतलेले. आता हे दोन निर्णय म्हणता येणार नाही, पण दाखवण्याचा हा एक प्रकार आहे, एवढंच मी तुम्हाला इथे सांगेन.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपली प्रतिक्रिया अनिस गाढवेजी आमच्यापर्यंत पोहोचली आहे, भूमिका पोहोचली आहे. भाजप नेते प्रवीण दरेकर सुद्धा आहेत, मनीषा कायंदे सुद्धा आहेत. सगळ्यात आधी मी प्रवीण दरेकर यांच्याकडे जातो. प्रवीण दरेकर, जनभावनेसमोर नमतं घ्यावं लागलंय अखेर सरकारला?
हे बघा, जनभावनेसमोर कोणी असलं तरी त्या ठिकाणी जनभावनेचा आदर ठेवावाच लागतो, कारण शेवटी ही जनता मायबाप असते आणि तेच सत्तेवर बसवत असते.
हम्म हम्म हम्म
परंतु यांची भूमिका दुटप्पी कशी आहे बघा. आता कोणतरी म्हणत होतं, मला माहित नाही, की निर्णय आता घेतलाय वगैरे. ते ज्या निर्णयासाठी आपण अपेक्षा करत होतो तो निर्णय घेतल्यानंतर स्वागत केलं पाहिजे ना.
हम्म
परंतु त्या ठिकाणी ह्यांना निर्णय नको हवा होता, ह्यांना हे भिजत घोंगडं राहिलं पाहिजे होतं आणि आपली या विषयावर राजकीय पोळी भाजायला त्या ठिकाणी चांगली परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आता निर्णय झाल्याचा आनंद त्यांना होणार नाहीये.
हम्म हम्म हम्म
उलट अशा प्रकारचा निर्णय का घेतलात, आता आम्ही काय करू, अशा विवंचनेत ही लोक त्या ठिकाणी असणार आहेत.
हम्म
सरकार पहिल्यापासून सांगत होतं की हिंदी सक्तीची नाही आहे, हिंदी ऑप्शनल आहे, परंतु शेवटी महाराष्ट्राची अस्मिता जेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीनं पुढे येतं आणि लोक जेव्हा सांगतात तेव्हा लोकांचं ऐकणारे सरकार आहे. इथे आम्ही प्रतिष्ठेचा इगो विषय करत नाही, परंतु आता ह्यांना आनंद व्हायच्या ऐवजी यांना असं झालं की कशाला निर्णय घेतला, आता आम्ही कुठला मुद्दा घ्यायचा, अशा प्रकारे केवळ राजकीय अभिनिवेशातनं त्यांचं जे काय चाललेलं होतं ते आता त्या ठिकाणी स्पष्ट आहे. कारण आता निर्णय घेतल्यावर पण हा निर्णय आहे का, निर्णय होणार आहे का, आताच घेतलाय, मला वाटतं निर्णय निर्णय आहे ना, त्याचं स्वागत झालं पाहिजे.
बरोबर आहे. पण तुम्ही म्हणत आहात की विरोधक आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत होते आणि याचा अर्थ असा होतो की विरोधक अशा पद्धतीचं परसेप्शन तयार करण्यात यशस्वी झाले होते का? त्यामुळे या नॅरेटिव्हच्या गेममध्ये तुम्ही कमी पडलात आणि त्याच्यामुळे सरकारला नमतं घ्यावं लागलं?
नाही नाही, नॅरेटिव्हचा गेम अजिबात नाही. आमची कालही भूमिका तीच होती, आजही तीच आहे की त्या ठिकाणी
नाही, त्यामुळेच म्हणतोय तुम्ही भूमिका बदललेली नाहीये, पण सरकारी पातळीवर तुम्हाला नमतं घ्यावे लागलेलं आहे.
ऐका ना जरा आता माझं, तुम्हाला हवंय ते उत्तर हवंय की मी बोलतोय ते हवंय?
त्याच्यामुळे माझं उत्तर ऐका ना, आमची कालही भूमिका तीच होती, आजही आणि उद्याही राहील की मराठी सक्तीची होती, हिंदी कधीच सक्तीची नव्हती, ऑप्शनल होती.
हम्म. ठीक आहे. हम्म.
आता या संदर्भामध्ये जर जनभावना असेल, शेवटी आम्ही राज्य कोणासाठी करतो, सरकार कोणासाठी असतं, लोकांसाठी असतं.
हम्म. ठीक आहे.
आणि मग जर महाराष्ट्रातल्या लोकांची असणारी जी काही ऑप्शनल होती ती मागणी त्या ठिकाणी नको असेल तर शेवटी जनतेच्या मनावरच त्या ठिकाणी सरकार काम करत असतं ना. आम्ही त्या ठिकाणी हिटलरशाही किंवा जर आम्ही हे रेटून नेलं असतं आणि जर ऐकलंच नसतं तर पुन्हा बोलायला मोकळा ना, तुम्हीच बोलला असतात जे आता परसेप्शनवर बोलताय की हिटलरशाही, मुजोर सरकार, लोकांचं ऐकत नाही. त्याच्यामुळे दोन्हीकडून वाजवायचं काम होत असतं. शेवटी लोक सर्वश्रेष्ठ आहेत, लोकांना जे हवंय ते सरकार कुठेही प्रतिष्ठेचा विषय न करता करायला हवंय, ते फडणवीस सरकारने केलेलं आहे, त्याचं स्वागत झालं पाहिजे.
ठीक आहे. लोकांना जे अपेक्षित आहे तो निर्णय तुम्ही घेतल्याचं तुम्ही सांगताय. धन्यवाद प्रवीण दरेकरजी आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आता आपल्यासोबत आहेत. मनीषाताई, तुम्ही बघितलं मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे, दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आले, तुमची प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की याचं स्वागत करायला पाहिजे, परंतु मगाशी कोणीतरी विरोधी पक्षातलं बोलत होतं, कोण होते मला माहीत नाही, परंतु त्यांनी त्याचं स्वागत केलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे सरकारने असं तुमच्या अर्थी असं म्हटलं की आमचं म्हणणं ऐकलं, जनतेचा आवाज ऐकला असं पण म्हणूया, परंतु याच्यामध्ये जो मराठीचा मुद्दा चालवण्यात जात होता, मूळ मुद्द्यापासून हे लोक भरकटत होते.
हम्म.
आणि मुळात म्हणजे मराठी मनाला साद वगैरे, मग मराठीचा विषयच नव्हता. आणि हे सगळे जे तथाकथित सगळे त्यांचे कोणाचे मुलं मराठी माध्यमात शिकले, मग तेव्हा तुम्हाला इंग्रजी जवळची वाटली का?
नाही मनीषाताई, तुम्ही आता निर्णयाचं स्वागत करताय, पण इतके दिवस टीकेची झोड उठत असताना, इतकं काय काय घडत असताना तुमच्या पक्षातले नेते मात्र एकदम मौन होते.
असे आम्ही पण भरपूर ऐका,
आज प्रताप सरनाईक बोलले.
नाही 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 बरोबर आहे. आम्ही का बोललो नाही, कारण आम्ही त्याच्यावर गांभीर्याने विचार करत होतो. मग मध्येच कशाला बोलायचं? सरकार जेव्हा ठरवेल तेव्हा आम्ही बोलू, अगोदरच कशाला बोलायचं? कारण शेवटी सरकार म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये सुसूत्रता आणायची होती.
नाही म्हणजे शिवसेनेनं काय बोलायचंय आता सरकार ठरवणार.
अजिबात नाही, अजिबात नाही. का आम्ही सरकारमध्ये आहोत, सरकार आणि जनता याच्यामधला आम्ही दुवा बनायचं नाही का? आम्ही आमचा फीडबॅक देतच होतो ना, भले आम्ही तुमच्याकडे दिला नाही, आम्ही आमचा देत होतो फीडबॅक की याच्यावर काय करायला पाहिजे.
हम्म.
तुमच्या माध्यमातून दिला नाही म्हणजे आमचं मत नव्हतं असं नाही होत.
नाही कसं आहे मनीषाताई, शिवसेना कायम एक्स्ट्रोवर्ट राहिलेली आहे, अग्रेसिव्ह राहिलेली आहे.
परंतु आता असं
एकीकडे अजितदादा बोलतात, त्यांच्या पक्षाचे नेते बोलतात आणि शिवसेनेची भूमिकाच कळत नाही.
नाही बघा, अजितदादांच्या पक्षातले लोक काय बोलतात त्याची आम्हाला घेणं देणं नाही, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला कुठल्या सरकारने दिला?
हम्म.
आमच्या सरकारने दिला ना.
हम्म.
आणि जे वारंवार मराठी मराठी, अहो शिवसेना आता जनतेने मूळ शिवसेना जी आहे ती आम्हाला दिलेली आहे, माननीय एकनाथ शिंदेकडे शिवसेना दिलेली आहे, ते निवडणुकांमध्येही सिद्ध झालेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे याच्यावर आम्हाला व्यवस्थित, कारण कसं आहे याच्यात मुलांचा प्रश्न येतो, त्यांच्या शैक्षणिक भवितव्याशी उगीच काहीतरी छेडखानी करायची हा आमचा हेतू नव्हता. परंतु ठीक आहे, तिसरी भाषा ही कधीच हिंदी सक्तीची नव्हती, ते तसं इंटरप्रिट केलं गेलं. आता मला सांगा, for the sake of argument, की मी एक महाराष्ट्रीयन मुलगा किंवा मुलगी आहे, शाळेत आहे, पहिली मराठी, नंतर हिंदी, नंतर इंग्रजी, आता तिसरी मी ऑप्शनल कुठली घेणार?
हम्म हम्म
कन्नड आहे, तेलुगू आहे, एनी थर्ड इंडियन लँग्वेज. हे आता गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि आता तज्ज्ञ मंडळी आहेत ते देखील सल्ला देतील आणि हे सगळं सुरळीत होईल.
ठीक
त्यामुळे यांचा जो 5 तारखेपर्यंत हा सगळा विषय चालवायचा होता त्याच्यात आता काही तथ्य उरलेलं नाही.
ठीक आहे मनीषा, धन्यवाद तुमच्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर शिवसेनेने सुद्धा स्वागत केलं या निर्णयाचं. मनीषा कायंदे आता आपल्यासोबत होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलाय. हिंदीबाबतचा जो निर्णय होता, ती त्रिभाषाबद्दलचा जो धोरणात्मक निर्णय होता सरकारचा, त्याबद्दलचे दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आलेले आहेत. डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या अहवालाची प्रतीक्षा देखील केली जाईल. समितीचा अहवाल आल्यावर त्रिभाषा सूत्रांचा निर्णय घेतला जाईल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आणि थोड्याच वेळात आता उद्धव ठाकरे यांची देखील पत्रकार परिषद होणार आहे. रात्री 8 वाजता उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेची वेळ ठरली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. त्रिभाषा सूत्रांचा शासन निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केलेला आहे. तसंच डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन करत असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. समितीचा अहवाल आल्यावर त्रिभाषा सूत्रांचा निर्णय घेतला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. जनभावनेपुढे एक प्रकारे सरकारने नमतं घेतलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस या निर्णयाबाबत घोषणा करताना नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल, त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो.
हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातला मोठा निर्णय घेतलाय. त्रिभाषा सूत्रांचा शासन निर्णय रद्द करत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आता प्रश्न हा उपस्थित होतोय की 5 जुलैच्या मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार होते. या मोर्चाचं नेमकं आता काय होणार आहे हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या घोषणेमुळे GR रद्द केल्यानंतर उद्धव ठाकरेंची देखील आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. या GRची कॉपी काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांनी आझाद मैदान परिसरात जाळली होती या धोरणाचा निषेध म्हणून, आणि त्याचबरोबर याच्या निषेधार्थ मोर्चा देखील 5 तारखेला निघणार होता, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णयच रद्द करत असल्याची घोषणा केलेली आहे. आणि हिंदीचा शासन निर्णय रद्द केल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद थोड्याच वेळात होणार आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे काय भूमिका मांडतात हे बघावं लागेल. काही वेळापूर्वी आम्ही मनसेचे नेता अविनाश जाधव यांच्याशी याबद्दल संवाद साधला. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेताना ते म्हणाले की आता आमचा निषेध मोर्चा नसेल तर आता आमचा जल्लोष मोर्चा असेल. सरकारने नमतं घेतलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही निषेध मोर्चा काढू, निषेध मोर्चा काढणार होतो त्याऐवजी आता जल्लोष मोर्चा काढू असं देखील अविनाश जाधव यांनी म्हटलंय. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाच्या मोर्चाचं नेमकं काय होतं, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील सहभागी होणार होता शरद पवार यांचा, त्याचबरोबर अजित पवार यांच्या गटातले देखील एक दोन नेते त्या मोर्चाच्या समर्थनार्थ बोललेले होते. हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातली मोठी घोषणा केली आहे. त्रिभाषा सक्तीचा निर्णय सरकारने रद्द केलेला आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन करण्यात आल्याची घोषणाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. या समितीचा अहवाल येईल आणि त्यानंतर त्रिभाषा धोरणाबाबत विचार केला जाईल असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. हिंदी भाषेसंदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या या मोठ्या घोषणेनंतर थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांची देखील पत्रकार परिषद आता होणार आहे. काही वेळापूर्वी आझाद मैदान परिसरात उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाची म्हणजे GRची प्रत जाळलेली होती.
21 सप्टेंबर 2020 रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. 16 ऑक्टोबरला त्याचा GR 16 October 2020 रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा GR निघाला.
उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वाखाली हा GR निघाला होता असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. पण हरकत नाही, जनभावना लक्षात घेऊन आम्ही हा निर्णय मागे घेत असल्याचं भाजप नेत्यांनी आता काही वेळापूर्वी म्हटलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे दोन्ही अध्यादेश रद्द करत असल्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. त्रिभाषा सूत्रांचा शासन निर्णय रद्द करत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसंच त्रिभाषा धोरणाचा फेरविचार करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्याची देखील घोषणा त्यांनी केली आहे. या समितीचा अहवाल आल्यावर त्रिभाषा धोरणाबाबत विचार केला जाईल असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मोठ्या घोषणेनंतर आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांची देखील पत्रकार परिषद होणार आहे. पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत होती, त्यापूर्वी आज चहापानाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण याच मुद्द्यावरून आणि इतर काही भ्रष्टाचाराच्या आणि बेरोजगारीच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकला होता. काही वेळापूर्वी सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली होती सरकारमधल्या मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यानंतर आता जी संयुक्त पत्रकार परिषद घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, त्यात त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्रिभाषा धोरणासंदर्भातले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत.